बारावीची परीक्षा आजपासून सुरू होत आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून विभागीय मंडळांकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. आज पहिला पेपर असल्या कारणाने विद्यार्थी परीक्षा केंद्रांवर दहा मिनिटं अगोदरच पोहोचत आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षा केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर इथून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सूरज कामे यांनी, पाहुयात.
बारावीची परीक्षा आज पार पडते, त्यातीलच आज पहिला पेपर आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता की विद्यार्थी आता परीक्षा केंद्रावर दाखल होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर परीक्षा केंद्रावरील विद्यार्थ्यांचे जे बॅग्स असतील किंवा पॉकेट चेकिंग असेल, कॉपीच्या माध्यमातून जर विचार केला तर सर्व चेकिंग करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना आतमध्ये सोडण्याचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. कुठल्याच प्रकारची कॉपी होणार नाही यासाठी केंद्रावरचे जे शिक्षक आहेत ते कटिबद्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. असं एकंदरीत चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. विद्यार्थी आता के परीक्षा केंद्रावर येतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पेपर सुरू होण्याच्या दहा मिनिटं पंधरा मिनिटं अगोदरच विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. हॉल तिकीट चेक केलं जात आहेत. कुठल्याच प्रकारचा फेक विद्यार्थी या ठिकाणी बसणार नाही या दृष्टिकोनातून देखील शिक्षक अ, अ, मागोवा घेत आहेत. माझ्यासोबत या ठिकाणचे शिक्षक आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. सर या ठिकाणी अ, हॉल तिकीट बघतायत, त्यांचे नंबर या ठिकाणी लावलेले आहेत. त्या नंबर बघूनच त्यांना कोणत्या हॉलमध्ये जायचं आणि त्यांची सीट कुठे आहे हे कन्फर्म करून देत आहेत.
दोनशे दोन बी.
सर, आज पहिला पेपर आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
वातावरण एकदम अ, खुश आहेत मुलं आणि आम्ही सुद्धा बोर्डाच्या सर्व मार्गदर्शक सूचनांचं पालन करून परीक्षा घेत आहोत. कुठल्याही ताणाशिवाय मुलांनी परीक्षा द्यावी. मुलांना ह्या परीक्षेसाठी शुभेच्छा. आमचे महाविद्यालयाचे शिक्षक जे आहेत हे प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहेत. मुलांना सोयीनी ते वर्गात जाऊन बसेपर्यंतची पूर्ण मदत केली जात आहे आणि कॉपीमुक्त परीक्षा राबवण्यावर आमचा जोर आहे आणि आम्ही त्या दृष्टीने काम करत आहोत.
सूरज कामे, Jai Maharashtra News, छत्रपती संभाजीनगर.